जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मचिंद्रदादी अति प्रवृत्त केले जन उद्धाराया तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी सिद्ध गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करशुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपदवल्लभ नरसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखाविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्राधिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रश्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेदपाठी सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्रह्मा राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना.
वांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ठ गुरु तुम्हीच ना. नंदी नमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रतनाई कुष्ठ दौडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्ष वांजेसी दिदले कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवूनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले गु तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दुष्ट ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मुडपरी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. श्री गुरुदेव दत्त.